मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार नरसय्या आडम यांनी दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिल्याचा विरोधकांनी खोट्या पोस्ट टाकल्याने आडम मास्तर चांगलेच खवळलेत. त्यांनी थेट खोट्या अफवा, दिशाभूल करणाऱ्या व्यक्तीवर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे.
विधानसभा 2024 मध्ये सध्याला अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. यामध्ये काल मध्यरात्री मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्टर यांच्या उमेदवारीबाबत दिशाभूल करत आडम यांनी एका पक्षाला पाठिंबा दिल्याचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत होता. याविरोधात चुकीचे खोटे प्रचार करून मतदारांची दिशाभूल करत असल्याची तक्रार मास्तरांनी केली आहे.
मध्यरात्रीच्या सुमारास भाजपचे उमेदवार कोटे यांनी अत्यंत खोडसाळ, अत्यंत असत्य, दिशाभूल करणारं रात्री 2:30 वाजता त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. ते धातांत कुठं आहे, त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद दिलेली आहे. पोलीस कमिशनरशी स्वतः बोललो, जिल्हाधिकाऱ्याशी बोललो, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासुद्धाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे. अत्यंत बदमाशगिरी त्यांनी केलेली आहे, परंतु आमचा विजयी रथ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. आज 7 वाजेपर्यंत तमाम जनतेला मी विनंती करत आहे, 1 नंबरवर कोयता तोडा तारावर बटन दाबून आपण विजयी करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करा. कोणत्याही अफवाला बळी पडू नका, कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका. काल रात्री 10 वाजता आमचे कार्यकर्ते मुरली चुंचू, त्यानंतर अनिल वासम यांनी नूप पेठमध्ये मोठा रेड केला. 1200 लोकांना जेवण करणारं संपूर्ण जेवण मटणास जप्त करायला लावलं. पैसे, दारू, जेवण असं सर्रास सुरू असताना आमचा श्रमिक हा लढ्याच्या मैदानात उतरलेला आहे. या वेळेला कोयता तोडा तारा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास व्यक्त करत आहे. पुन्हा एकदा जनतेला मी अभिवचन देत आहे, मरेपर्यंत लाल झेंडा राहणार. कधीही मी माघार घेणारा माणूस नाही. मरण पत्करेन परंतु शरण जाणार नाही. या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा. चला, मतदानाकरता बाहेर पडा.
अशा खोट्या पोस्ट आणि अफवा पसरवणाऱ्या अज्ञात व्यक्तीवर सदर बाजार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे मतदारांनी कोणत्याही अफवा, खोट्या प्रचारांवर विश्वास न ठेवता मतदान करावे असे आवाहन पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नरसय्या आडम यांनी सांगितले.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार श्री नरसय्या आडम यांनी अमुक एका पक्षाला पाठिंबा दिला आहे. या संदर्भातले पॉम्पलेट्स आणि मेसेजेस सोशल मीडियावर फिरत आहेत. या संदर्भात श्री नरसय्या आडम यांच्या वतीने ॲडव्होकेट श्री वासम यांनी तक्रार दिल्यावरून सदरील प्रकार हा खोटा असून अफवा पसरवल्या जात आहेत आणि श्री नरसय्या आडम यांची बदनामी केली जात आहे, अशा आशयाची तक्रार प्राप्त झाल्यावरून सदर बाजार पोलीस स्टेशन येथे लोकप्रतिनिधी कायदा 1951 कलम 123(4 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा तपास सुरू आहे. या संदर्भातली माहिती माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मीडिया सेलला सुद्धा देण्यात आलेली आहे.
सर, हा व्हायरल कोण करत आहे पॉम्पलेटचं पाठिंबाच्या संदर्भात?
सदर गुन्ह्याचा तपास करण्यात येत असून तपासामध्ये ते निष्पन्न होईल.
मग नागरिकांना काय आव्हान आहे सर पोलिसांतर्फे?
पोलिसांतर्फे नागरिकांना आवाहन आहे, आज मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे, 100% मतदान झालं पाहिजे. एक जागरूक नागरिकाप्रमाणे आपला मतदानाचा हक्क हा बजावला गेला पाहिजे, एवढंच आवाहन पोलिसांकडून केलं जाईल.
कुठल्याही अफवांवरती.